Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, TRTI police भरती आणि सैन्य भरती प्रशिक्षणाचं जे संस्था निवड केलेली आहे त्या संपूर्ण विद्यार्थ्यांकरिता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणी 19 तारखेपासून तर 25 तारखेपर्यंत सुरू झालेली आहे आणि चालू सुद्धा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे आता 2 दिवस राहिलेले आहे, परंतु विद्यार्थ्यांचा विषय म्हणजे गोंधळाचा विषय कोणता, तर व्हॅलिडिटी हा सर्वात मोठा विषय आहे. कारण संपूर्ण आदिवासी विद्यार्थ्यांकडे, ज्या विद्यार्थ्यांकडे 12वी सायन्सला होते त्या सर्व विद्यार्थ्यांनी त्यावेळेला व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढलेली आहे किंवा त्यांनी आपलं प्रकरण जात पडताळणी समितीमध्ये दाखल केलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांकडे पोचपावती आहे. अशाच विद्यार्थ्यांना या संस्थांमध्ये प्रवेश दिला जात आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांकडे या पोचपावती नाही आणि प्रकरणासंदर्भातील कोणतेही कागदपत्र नाही अशा विद्यार्थ्यांना या संस्थांमध्ये प्रवेश दिला जात नाही आहे. त्या विद्यार्थ्यांना होल्डवर ठेवलं जात आहे. परंतु याकरिता माननीय भारुड सर जे आहेत आयुक्त, यांनी काही सूचना दिलेल्या आहे आणि त्या सूचनामध्ये असं सांगितलेलं आहे की आपल्याकडे ज्या विद्यार्थ्यांची यादी आहे, ज्या विद्यार्थ्यांच्या यादीत सिलेक्शन झालेलं आहे त्या संपूर्ण विद्यार्थ्यांची यादी ज्या ज्या जिल्ह्याचे जात पडताळणी समिती आहे त्या जिल्ह्याला आम्ही पाठवू असं परिपत्रक सुद्धा 12 तारखेला काढलेलं आहे. आणि त्या विद्यार्थ्यांचे जे काही प्रमाणपत्र असणार आहे, जात वैधता प्रमाणपत्र, हे आम्ही निकालात काढू, या संदर्भात त्यांनी एक पत्रक सुद्धा दिलेलं आहे. परंतु 2 दिवसामध्ये या सर्व गोष्टी होणं शक्य नाही. मग अशा विद्यार्थ्यांकरिता डेट तर जाणार आहे, मग काही विद्यार्थी उद्या जात आहेत, काही विद्यार्थी परवा जातील. असे विद्यार्थी गोंधळात असल्यामुळं ही जी तारीख आहे, ज्या वेळेला काही विद्यार्थी हे भेटायला गेलेत, त्या भेटायला गेल्यानंतर सरांनी सांगितलं की आम्ही 25 तारखेची जी डेट आहे हे आम्ही एक्सटेंड करणार आहोत, म्हणजे ती तारीख पुन्हा 5 दिवसांनी आम्ही वाढवणार आहोत, कारण या 5 दिवसांमध्ये विद्यार्थ्यांचा गोंधळ उडलेला आहे आणि हे शक्य नाही आहे. गडचिरोलीचा विद्यार्थी गडचिरोलीत न करता जर एखादा नागपूरमध्ये करत असेल तर त्याला येण्या जाण्याचा खर्च, येण्या जाण्याचा वेळ, डॉक्युमेंटचा ज्या काही जुगाड आहे या सर्व गोष्टी, निवडणुकीचा रिझल्ट, तहसील कार्यालय बंद, बाकी सर्व गोष्टींचा विचार करता ही जी डेट आहे ही डेट विद्यार्थी मित्रांनो 25 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत वाढणार आहे हे निश्चितच आहे, कारण हे सर बोललेले आहे, स्वतः बोललेले आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करू नका. आपला जो काही डीव्ही आहे, आपले जे काही डॉक्युमेंट आहे, तुमच्या कोणत्याही नातेवाईकाकडे एखादी कास्ट व्हॅलिडिटी काढलेली असेल, आपता संबंधामध्ये व्हॅलिडिटी काढलेली असेल, त्यांचे डॉक्युमेंट तुम्हाला यूज करायचे आहे, म्हणजे सारख्या आडनावाची किंवा आपण खरंच ओरिजिनल आदिवासी आहात की नाही याची पडताळणी, जे बोगस आदिवासी येऊ पाहतायत यांच्यासाठीचा हा आटापिटा आहे. त्यामुळे आपण सर्व विद्यार्थ्यांनी सहकार्य करायचं आहे. आपले जेवढे काही आदिवासी विद्यार्थी आहेत, जो काही त्रास होत आहे हे आपल्याला समजतं, परंतु आपल्यासाठी डेट वाढवून दिली जात आहे. पण ज्या विद्यार्थ्यांकडे कोणती कागदपत्र जमा होत नाही, गोळा करता येत नाही, व्हॅलिडिटी या वेळेला करू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांचा जो प्रवेश आहे तो प्रवेश होल्ड करून पुढचे जे 6 महिने असणार आहे हा या विद्यार्थ्यांची ज्या वेळेला पूर्ण प्रशिक्षण होईल आणि 6 महिन्यांना जो काही प्रशिक्षण कालावधी सुरू होणार आहे दुसऱ्या बॅचचा, त्या बॅचमध्ये मात्र आपल्याला विद्यार्थी मित्रांनो प्रवेश दिला जाणार आहे. त्यामुळं यापासून तुम्ही अलिप्त राहणार नाही, यापासून वंचित राहणार नाही, तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रवेश दिला जाणार आहे. प्रॉब्लेम आहे, समस्या आहे फक्त होणाऱ्या पोलीस भरतीची, तर त्यात आपल्याला या डॉक्युमेंटच्या संदर्भात थोडा विचार करायचा आहे. कागदपत्रही आपल्याला नोकरी लागल्यानंतर इम्पॉर्टंट असणार आहे. जातवैधता प्रमाणपत्राशिवाय तुम्हाला कोणत्याच महाराष्ट्र शासनाच्या नोकरीमध्ये घेतलेलं जात नाही, शासकीय नोकरीमध्ये. मग याचा विचार करूनच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि 30 तारखेपर्यंत ही डेट नक्कीच वाढणार आहे. याकरिता हा व्हिडिओ बनवला होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्याला ही बातमी कशी वाटली, ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आपल्या अशाच अपडेट करिता TRTIच्या संदर्भात असो किंवा इतर कोणत्याही एज्युकेशन संदर्भात माहिती करिता आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.